तुमच्या मोर्चाची पैदल यात्रेची जी आहे ती तारीख बदललेली आहे. काय नेमकी तारीख असणार आहे आणि कशा प्रकारे पुढे जाणार?
ते 5 तारीख होती आणि मधात ते एकादशी येतं 6 तारीख, सगळे विठुरायाच्या चरणी असतात. आणि आम्ही थोडंसं मुख्यमंत्री महोदय 6 तारखेला काही बोलले पाहिजे, म्हणजे कमसे कम पांडुरंगाला तरी योग्य तारीख कोणती आहे ते सांगितली पाहिजे. आम्हाला त्यांना विनंती करतो आहे का तुम्ही योग्य तारीख पांडुरंगाला तरी सांगा आणि पांडुरंगाच्या भक्त वारकऱ्याला तरी सांगा कर्जमाफीची. का जो शेतकरी रोज आत्महत्येच्या दारावर उभा आहे त्या पांडुरंगाच्या चरणी प्रार्थना करून, विनंती करून नतमस्तक होऊन मुख्यमंत्र्याला विनंती करतो आहे का किमान 6 तारखेला तुम्ही ही तारीख योग्य तारीख जाहीर करावी. त्यासाठी आम्ही 7 तारीख घेतली आहे आणि 7 तारखेपासून ते 14 तारखेपर्यंत हे आमची पायी जे आहे वाटचाल चालू होणार आहे आणि ते 2 तारखेसाठीच, 2 ऑक्टोंबरसाठीच त्याची तयारी करतो आहे. लोक असे म्हणत होते की आचारसंहिता लागेल, मला वाटते निवडणुकाच फेब्रुवारी महिन्यात लावण्याची तयारी आहे. सध्या निवडणुका लावणार नाही, कारण आताहीपर्यंत अजूनही प्रभाग रचना झाल्या नाही, जिल्हा परिषदच्या सर्कलच्या रचना झाल्या नाही, त्याच्यानं आचारसंहितेत आमचं आंदोलन फसन असं कुठलं काही नाही आहे.
जे आहे ते आता त्याला विरोध करण्यासाठी raj thackeray आणि उद्धव ठाकरे एकत्र मोर्चा काढणार असल्याची चर्चा आहे. 5 तारखेला त्यांचा मोर्चा पण निघणार आहे.
एक मराठी म्हणून मलाही बाळा नांदगावकरचा फोन आला होता का तुम्हीसुद्धा या मोर्चात सहभागी व्हावं. तर 5 जुलैला मी आहे, पाहू आम्ही जाण्याचा प्रयत्न करू, आमचा पाठिंबा आहे.
सांगितलं आहे की तुमच्या आंदोलनासंदर्भात येत्या 3 तारखेला मुंबईमध्ये त्यांच्या दालनामध्ये 10 मंत्री जवळजवळ बैठक घेणार आहे आणि तुमच्या मागण्या ज्या आहेत ते निकाली काढण्याचा प्रयत्न होणार आहे. तुमच्यासाठी 10-10 मंत्री बैठका घेत आहेत.
मला वाटते त्यांच्या आखरी आम्ही काही मागण्या आमच्यासाठी करतोय, प्रहारच्या पार्टीसाठी करतोय असं नाही आहे, ते जनसामान्याच्या आहे ते सरकारनं केल्या पाहिजे. सरकारच्या नजरेतून ज्या मागण्या सुटल्या किंवा जो गरीब सुटलेला आहे त्याच्यासाठी आमचा टाहो आहे. आणि आमचं असं म्हणणं आहे का तुम्ही अदानी अंबानीच्या खिशात पैसे टाकता, ते माझ्या गरिबाच्या घरात पैसे येऊ दे ना, आणि ते पैसे त्या गरिबाच्या घरात यासाठीच ही मागणी आहे, हे आंदोलन आहे. हा सगळा बजेटचा पैसा गरिबाच्या त्याचा वाटेकरी झाला पाहिजे, त्याच्या घरात त्याच्या खिशात पैसे आले पाहिजे. म्हणून जसं त्याच्या हातात तुम्ही झेंडा दिला तर तुम्ही त्याच्या हातात झेंडा घेऊन निवडून आले, आम्ही त्याच्या खिशात पैसे देऊन त्याच्या आत्महत्या थांबवणार आहे आणि म्हणून त्यांचं स्वागत आहे. 3 तारखेला काय मीटिंग होते, 2 तारखेला मीटिंग आहे, 2 तारखेच्या मीटिंगमध्ये काय निर्णय घेतं, कशा पद्धतीनं समोर जातं ते पाहू. आणि आमचा काही एक खानदानी विरोध नाही आहे, भाजप म्हणजे विरोधात आणि काँग्रेस म्हणजे जवळचा असा विषय नाही आहे. आमच्या जवळ फक्त शेतकरी शेतमजूर आहे, त्याच्यापेक्षा कोणीही आमच्या जवळ राहू शकत नाही आणि आम्ही कोणाला जवळ ठेवू शकत नाही. आणि ह्या विचारधारा आमची पक्की आहे. आम्ही जो शेतकरी शेतमजुराचा त्याचा आम्ही, त्याच्यामुळं त्यांनी याच्यावर निर्णय घ्यावा. कर्जमाफीच्या बाबतीत, दिव्यांगाच्या वाढीच्या बाबतीत, शेतमजुराच्या बाबतीत. आता समिती गठीत करणार होते, 15 दिवसात लेखी लिहून दिलं बावनकुळे साहेबांना. आता समिती गठीत झाली नाही म्हणजे तुमच्या सरकारचा स्पीड किती जलद गतीचा आहे, आणि ते शकुंतला एक्सप्रेस आहे का गीतांजली आहे हे अजून समजायला कारण नाही आहे. म्हणजे बाकीचे कामं विमानाच्या स्पीडनं करता आणि शेतकऱ्याच्या कर्जमाफीचा वेळ आला का बंडीनं धावता तुम्ही, म्हणजे बंडीतल्याच माणसाला मारण्याचा प्रयत्न करताय. तर त्यावर आम्ही अधिक आहेच, आमचं 2 तारीख ठेवलं आहे या सगळ्या याच्यासाठी. 2 तारीख या महाराष्ट्राला शेतकरी कशा पद्धतीनं आंदोलन करू शकतं हे शेतकरी शेतमजूर दाखवून देईल.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत रहा times today 18 news. सोबतच शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हां, बेल आयकॉन प्रेस करा.